36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
बागलाण तालुक्यातील जुनी शेमळी येथे भगवान विश्वकर्मा जयंती समाज बांधवांच्या वतीने प्रतिमा पूजन करून साजरी करण्यात आली आहे. सामाजिक कार्यकर्ते जनार्दन शेलार यांच्या हस्ते प्रतिमा पूजन आणि पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी उपस्थित सर्व ग्रामस्थांच्या हस्ते भगवान विश्वकर्मा यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यानंतर महेंद्र सोनवणे, संजय अहिरे, सुनील पवार, अमोल शिरसाट, दादा पवार यांच्या सपत्नीक सामूहिक भगवान विश्वकर्मा आरती करण्यात आली आहे. यावेळी उपसरपंच संदीप बच्छाव, मुख्याध्यापिका शोभना बच्छाव, जनार्दन शेलार, सागर शेलार, राहुल शेलार, सुरेश शेलार, दादा बागुल, सूर्यभान शेलार, श्रीराम वाघ, तुकाराम बच्छाव, मोतीराम बच्छाव, भाऊसाहेब गांगुर्डे, कैलास बच्छाव, दिलीप वाघ, साखरचंद बच्छाव, भास्कर बच्छाव, रोशन शेलार, आबासाहेब शेलार, संजय गांगुर्डे, दिनेश बच्छाव, भरत मल्ले, सुधाकर गांगुर्डे, नाना मल्ले, मनोहर बागुल, दीपक बच्छाव, शरद खैरनार, मंगलबाई सोनवणे, अनिता सोनवणे, मनीषा पवार, सुरेखा अहिरे, सचिन बोरसे, मयूर शिंदे आदींसह ग्रामस्थ महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सागर शेलार आणि आभार महेंद्र सोनवणे यांनी मानले. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी गणेश बागुल, जुनी शेमळी, सटाणा.